आपन पाहता क्रांती महाराष्ट्र न्यूज चैनल जेष्ठ लोक कलावंत नरहरी सुगंधे यांच्या प्रथम स्मृती दिनानिमित्त बुद्ध भीमगीतांचा श्रद्धांजली पर कार्यक्रम संपन्न झाला परभणी तालुक्यातील सनपुरी गावात लोक कलावंत सांस्कृतिक मंच जिल्हा शाखा परभणी यांच्या वतीने ज्येष्ठ लोक कलावंत स्मृतीशेष नरहरी गोमाजी सुगंधे यांच्या प्रथम स्मृती दिनानिमित्त नामवंत कवी गायक गायिका यांचा बुद्ध भीम गीतांच्या श्रद्धांजली पर अभिवादनाचा कार्यक्रम दिनांक पाच जुलै रोजी करुणा बुद्ध विहारात संपन्न झाला कार्यक्रमाच्या दुपारच्या सत्रात अभिवादनाचा कार्यक्रम घेण्यात आला यावेळी पूज्य भदंत मोदितानंद यांच्या प्रमुख उपस्थितीत प्रथम स्मृती दिनाचा विधी संपन्न झाला सायंकाळच्या सत्रात परभणी जिल्ह्यातील नामवंत कवी गायकांच्या बुद्ध भीम श्रद्धांजली कार्यक्रम घेण्यात आला कालवश नरहरी सुगंधे हे नामवंत लोक कलावंत होते त्यांनी लोककलेच्या माध्यमातून सामाजिक प्रबोधनाचे अनेक कार्यक्रम घेत परिवर्तनवादी चळवळी सुद्धा मोलाचे योगदान देत कार्य केले आहे त्यांच्याच वारसा पुढे नेत त्यांचे चिरंजीव शाहीर शिवाजी सुगंधे यांनी लोककलावंत सांस्कृतिक मंच जिल्हा शाखा परभणीच्या माध्यमातून ही चळवळ पुढे नेली आहे आपल्या वडिलांच्या प्रथम स्मृती दिनानिमित्त त्यांच्या आयोजनातून बुद्ध भीम गीतांच्या श्रद्धांजली कार्यक्रम घेण्यात आला उपस्थित सर्व कलावंत तसेच बौद्ध उपासक उपासिका यांच्या वतीने ज्येष्ठ लोककलावंत कलावंत नरहरी गोमाजी सुगंधे यांच्या प्रतिमेला पुष्प अर्पण करून अभिवादन करण्यात आले यावेळी मोठ्या संख्येने बौद्ध उपासक आणि उपासिका यांची उपस्थिती होती